हाय हॅलो नमस्कार, मी पूजा, पूजा मंडे ब्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. I hope तुम्ही सगळी व्यवस्थित असाल, मजेत असाल. तर आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. आज आता दसरा आहे की नाही, केव्हा आहे दसरा? थांबा पाहते मी. दसरा आहे गुरुवारी, I think गुरुवारी दसरा आहे. आणि गुरुवारी दसरा आहे आणि काय बुधवारी काय नाही, मंगळवार. म्हणजे आज कडाकण्या आणि धपाट्याचा बेत असतोय. सासूबाई धपाट्याचं जे दळण असतं की नाही, म्हणजे ते पहिल्या ह्याच्यामध्ये करायची ना, सगळं धान्य मिश्र करून, सगळ्या धान्यांचं मिश्रण आणि त्याच्यापासून ते पीठ मळून आणायचे, सॉरी पीठ दळून आणायचे आणि त्याचे धपाटे करायचे. खूप टेस्टी लागतात तसे धपाटे. तर चला सासूबाईंनी कशा पद्धतीने ते धपाट्याचं पीठ तयार करते. स्टँड तुटले त्यामुळं काय शूटच करायला नाही झाले. कसं आधीच एक तर रूम ही छोटे आणि इकडच्या दारानं पण असं उजेड येतोय, इकडच्या दारानं पण उजेड येतोय. काय सगळी बोंबच आहे, शूटच करायला नाही झाले व्यवस्थित. थोडं समजून घ्या. असं दिलं तर कसं तरी दाखवते तुम्हाला. एका डब्यावरती छोटंसं एक बरणी ठेवल्या, त्यावरती आता मोबाईल लावते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा असा हे डब्बा ठेवलाय आणि याच्यावरती ही भरणी ठेवली. आता इथं मी मोबाईल लावते. हे स्टँड तर काय तुटलेलं आहे, मागवायचं आहे, बघूयात. आईंना एक वाटी तांदूळ पाहिजे नाही. आम्ही पण विकतच तांदूळ आणून खातो, आम्ही रेशनिंगचं तांदूळ आम्हाला मिळत नाही. म्हणजे काहीतरी झालं तिथं प्रॉब्लेम, थंबच दाखवेना झाले, मग मिळतच नाही आम्हाला. आणि कराडला जाऊन भाऊजी आणि हे कोण काही पाहिना पाहिना पण झाले. आता ही पावशेर डाळ आहे हरभऱ्याची, ही डाळ आणि हे घेऊन जाऊया आईंना द्यायला, म्हणजे ते काय करतात बघूया. दार बंद, चला तर जाऊयात. हे दार बंद करूया, नाही तर कोंबड्या सगळी घाण करून टाकतील येईपर्यंत. मग आई कुठे गेल्या? आई आई कुठे गेल्या काय माहिती. हे बघा आमचं आमच्या घरातलं काय म्हणतात घट तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा कसलं भारी झालेलं आहे.
म्हणजे काय होतंय, मी काय घट नाही तिकडं बसवत. आई बोलतेत की आम्ही बसवतोय, तू कशाला बसवतेस वेगळं. आणि आणि मी काय उपवास वगैरे धरत नाही, आमच्या सासूबाईचा उपवास धरतात, म्हणून मी काही लई करायला नादाला लागत नाही. मी उपवास पण धरत नाही, त्यामुळं नाही जास्त काही घट वगैरे बसवत. आणि मी ह्या वर्षीपासून म्हटलं ना, आता देवारा वगैरे वेगळा केलाय म्हटल्यानंतर बसवायचं ह्या वर्षीपासून, तर आई बोलल्या की नको बसवू, कारण मी बसवते की बाद झाले की कशाला तू आणि वेगळं बसवतेस. मग म्हटलं चला ते बोलतायत तर कशाला आपण वेगळं वेगळं काय करायचं. आई कुठे गेलेत काय माहिती. दार बंद करते. प्रिन्स झोपला इथं, आवाज करायला नको, नाही तर मांजर येऊन सगळा आवाज करेल इथं. चला आपण बघूयात आई कुठे गेलेत. हा नको दरवाजा लावायला. तर फ्रेंड्स पलीकडचा संपलाय गॅस, आईने दिलाय स्वयंपाक कर म्हणून, इकडं करते इकडं स्वयंपाक. आणि चला आई आले दावते तुम्हाला की कसं कसं ते पीठ करते धपाट्याचं ते. चला ह्याच्यामध्ये काय काय मिक्स केलंय सांगा आधी.
ज्वारी, गहू आणि बाजरी आणि हरभरा.
हा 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 ज्वारी किती घेतली आणि आणि काय गहू किती?
ज्वारी एक किलो, गहू गहू मापटभर, तांदूळ वाटीभर,
हा तात्या दंगा करू नका की.
हरभरा डाळ व्हायचं
ही पावशर आहे, पावशरला जास्त आहे डाळ.
आहे काय
हा
वाटीभर सगळे.
हा काय काय एकदा सांगा काय काय ह्याच्यात.
ज्वारी, गहू, हर बाजरी, तांदूळ व्हायचं, दालचिनी व्हायचं, मिरं, लवंग, जिरं.
हा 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 हा
झालं.
ह्याचं पीठ एवढंच पडतंय ना, एवढंच पडतंय का जास्त जास्त पडत असतं? बघूया की आपण मोजू.
पायलीचं पीठ, पायली दळा दिलं ना त्याला दीड पायली पीठ पडतं.
बर.
बघूया की आपण नंतर मोजून आणल्यानंतर. आता मंगळवार आहे, लाईट जाईल आज, म्हणून म्हटलं आधी लवकर ही देऊन टाकूया. म्हणजे
वाईट आणि वाईट पाहिजे होतं काहीतरी.
आता काय आहे,
काय बघ एवढं कमी पडलं आठशे तीन माप
हरभरे डाळ घाला की त्यात का नाही दिसतात. किती झाले?
चिपट कमी अडचण देते.
थांबा ते देते करून. आईने दिलंय तर दळायला जाऊया, ताईंच्याकडे देऊया दळायला. काम मला नाही मोजून दिले या, मी सांगते की तुम्हाला. होय आई, चिपट कमी अडीचशे म्हणजे किती हो?
तीन माप तीन चिपट, तीन माप तीन चिपट.
तीन मापटे आणि अर्ध काय?
हा अर्ध हे पोराला
तीन मापटे आणि अर्ध. यांची भाषा आधीच काही समजत नाही बाबा आपल्याला. चला आता प्रिन्स उठलाय, त्याला चपाती वगैरे करून देऊया. तिकडचं संपलाय गॅस, लय अडचण आहेत. एवढं एवढंच किचन आहे माझं. असं दिल तुम्हाला दाखवते. चला पटपट चपात्या करून घेऊया. पटपट चपात्या करून घेते. प्रिन्सला भूक लागते, उठल्यानंतर त्याला भूक लागते. चपात्या आणि बेसनची पोळी करून देऊया त्याला. त्यांनी बहुतेक सकाळी पीठ मळून ठेवलंय आणि खूप वेळ झाला चपातीचं पीठ मळून. हे असं पातळ पातळ झाले, चपाती सुद्धा लाटायला येईना झाली, नाही का अशी चिटकायला लागले. आणि आज मंगळवार आहे आणि कालवणाला पण काय नाही शिल्लक माझ्याकडं. मग पलीकडंच काहीतरी आणूया. आज बाजार आमच्या इथला बरोबर माझा आठवड्याला माळावं संपते. बेसनची पोळी आणि चपाती तर झाल्या तयार, प्रिन्सला दिव्या खायला. बिचाऱ्याला भूक लई लागली असेल बाबा, त्याचं टाइम झालाय.
करून आणते
थांबा की आता, का लगेच पाहिजे पीठ?
लगेच चौक भुका लागले त्याला. हे फ्रीज मध्ये
किती खाल्लं
बघ की अर्धी खाल्ली तू तू येस्तोवर.
प्रिन्स?
बाळा लाईट दिसते का बाळा?
बाळा लाईट दिसते का?
खावा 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 खावा.
लाईट दिसते का बाळा? दुधात काय टाकायचं नाही, साखर थोडी नाही नाही.
काय नाही टाकत, नाही टाकत त्याला, नाही गोड आवडत लय, नाही गोड आवडत.
ए बाळा भूक लागली होती तुला, दिले की तरी तेच.
लय भूक लागली होती अगं त्याला, पटा पटा केलं बाई.
चला ती चपातीचं पीठ पातळ झालेली मळती फेरशी व्यवस्थित. सकाळी का मळला आजचीला फ्रेंड्स, किती पातळ झाले पीठ, चपाती येईना झाले तर लाटायला, लय पातळ झाले.
सकाळी म्हणून ठेवले
जरा मळते व्यवस्थित आणि मग करून देते चपाती तिकडं. म्हणजे पीठ मळून घेते. लय पातळ झालं राव, हे काय सगळं हाताला चिपकायला लागले. चपाती कशी लाटायची. हे युट्यूबचं चॅनल काढलंय, पण इथं नाही कसं होतंय, इथं अंधारच आहे पूर्ण. हा मागचा दरवाजा उघडला तरी पण काही काय उपयोगच नाही त्या दरवाजाचा. असं मला वाटतंय इकडच्या साईडनं असं काहीतरी उजेड पाहिजे, खिडकी असेल तर बरं झालं असतं, पण इथं काही नाही करता येत. जर इथं खिडकी वगैरे काय पाडायला गेलं तरी भिंतच पडणार सगळी, असली सिस्टीम आहे इथं. म्हणजे हे जुनं घर होतं, त्याचीच व्यवस्थित रूम बांधून आम्हाला दिलेली, म्हणजे व्यवस्थित रूम करून दिलेली आहे. मग असू दिला तर कसं तरी ऍडजस्ट करून मी व्हिडिओ वगैरे पण टाकते. काय माहिती क्लिअरिटी वगैरे काय व्यवस्थित येते का नाही, पण मी टाकत तर राहते व्हिडिओ. थोडंसं थोडंसं समजून घ्या, क्लिअरिटी वगैरे व्यवस्थित येते का नाही माहित नाही मला, पण असू दे तर टाकत तर राहते. नशिबात असेल तर हे चॅनल मॉनिटाईज होईल माझं, नाहीतर काय नाही. आज कडाकण्या पण बनवायचे आपल्याला. तर ह्या चपात्या आणि भाजी बनवून देते पलीकडं आणि ते जेवतील. मग इथं हे बनवते, कडाकण्या बनवायला घेते. आज हे काय घरी येणार नाही जेवायला. तर फ्रेंड्स, आता मिक्सर मधनं बारीक करायला घेऊन गेली होती साखर, मला कडाकण्या बनवायच्या त्या, तर लाईट गेलेली आहे. मग आता हे पाण्यामध्ये विरघळूया साखर आणि मग त्याच पाण्यामध्ये आपण पीठ मळून घेऊया. साखर, ही रवा आणि पाणी हे सगळं हे सगळं घेतलेलं आहे, हे सगळं घेतलंय. आणि हे आपण पाणी ठेवलं होतं की नाही ह्याच्यामध्ये साखर विरघळायसाठी पाण्यामध्ये साखर घातली होती, ती पण विरघळली आहे चांगली. चला आता बघूयात आणि प्रॉपर रेसिपी तुम्हाला दाखवते. आता मी काही कॅमेऱ्याच्या पुढे येत नाही. चला मग. तर सगळ्यात आधी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. ही मोठी वाटी आहे बरं का, त्या वाटीमध्ये मैदा घेतला. नंतर एका वाटीमध्ये अर्ध्याला पण कमी, म्हणजे मला वाटतंय आपला पोहे खायचे एक चार चमचे असतील, ते चार चमचे रवा घेतलेला आहे बारीक. आणि मला थोडीशी पिठी साखर पण सापडली, ती थोडीशी टाकून घेतली. आपण साखर विरघळून घेतलीच आहे पाण्यामध्ये, काय नाही मस्त होईल, गोडच होतील कडाकण्या. आणि थोडंसं तूप मेल्ट करून घेतलेलं ते टाकले आणि थोडीशी वेलची पूड टाकली. आता हे सगळं हाताने आधी मिक्स करून घेतलं. नंतर थोडं थोडं आपण जे साखरेचं पाणी विरघळून घेतलेलं होतं की नाही ते टाकून पिठाचा गोळा मळून घ्यायचा. मस्त असा पिठाचा मऊ गोळा मळून घ्यायचा. नंतर ह्यावरती झाकायची एक वाटी आणि ठेवायचं वीस मिनिटांसाठी रेस्ट करायला. म्हणजे याच्यामध्ये जो आपण रवा टाकलेला आहे तो असा फुगतो पण आणि मस्त अशा कडाकण्या कडक होतात.
आता बघू शकता हे पीठ तर मळलेलं आहे. ह्यामधला एक छोटा गोळा तोडून घ्यायचा आणि हातानं व्यवस्थित गोल करून असा कोरडा मैदा पण लावून घ्यायचा ह्याला. आणि एक पातळ लेयर असलेली पोळी लाटून घ्यायची, एकदम पातळ लाटायची, जाडसर ठेवायची नाही अजिबात. तर बघू शकता अशी पातळ लाटून घेतलेली आहे मी. तर बघा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी मध्यम झालेली. आता ह्यावरती आपण असं काटा त्याच्याशा शार्प असलेलं कुठलं पण भांडं घ्या आणि गोल गोल त्याचं एक आकाराच्या कडाकणी पाडून घ्या. आणि ह्याला आता बघा हे मी काटा चमचा घेतलाय, त्यानं छिद्र पाडून घ्यायला आलेले छोटी छोटी, म्हणजे कडाकण्यामध्ये अशी हवा जाणार नाही आणि ती फुगणार नाहीत, मस्त असे कडक कडाकण्या तयार होतील खाण्यासाठी. आता कडकडीत तेलामध्ये हे तळून घेतले तर बघू शकता किती मस्त असे कडाकण्या तयार झालेले आहेत. त्याचा रंग पण खूप छान आलेला आहे, जास्त लालसर पण झालेले नाहीत आणि पूर्ण पांढऱ्या पण राहिलेल्या नाहीत त्या. किती मस्त झालेत बघा, आवाजावरून तुम्हाला समजत असेल कडाकणी एकदम कडक अशी झालेली आहे. तर बघा आणि करा अशा पद्धतीची रेसिपी. तर फ्रेंड्स कडाकण्याचा व्हिडिओ कसा वाटला आणि कडाकण्या एकच कानात घातलंय रे बाबा, खूप वेळ जशी जरा उभी राहिलेली कडाकणी आहे आणि बनवूस तर. आणि तिकडे शेजारी पण जेवण होतं कशाचं म्हणजे वर्ष श्राद्धाचं, तिकडे जेवायला गेलेलो आणि तिकडून आल्यावर पूर्ण अशी कंटाळून गेलेली, जरा पडलेली, कानातलं एका साईडचं काढं रुतत होतं म्हणून. तर तुम्हाला कडाकण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि माझे व्लॉग कसे वाटतात हेही कमेंट करून सांगा बरं का. तर चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.